Hello friends, welcome to Ovis happy life. आज आम्ही चाललो आहे राणीच्या बागेत. आजचा ब्लॉग आपला असेल राणीच्या बागेचा आणि अजून थोडं काही घरातला वगैरे, तर तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही आलोच.
राणीच्या बागे. ओवी कोण आहे मम्मा? अस्वल अस्वल. ओवी बेअर बेअर, ओवी बेअर बघ, बेअर तो बघ बेअर. ओवी बेअरला आवाज दे, आवाज दे. बेअर. चला ओवा, झोपला बेअर, झोपला. चल. टायगरला गर्दी बघ किती आहे शरू. हा हे बघ, हे बघ दिसतोय थोडा थोडा.
पूर्ण दिसतंय पलीकडनं.
अच्छा
ते झाडामुळे दिसत नाही.
झोपलाय टायगर, जो जो करतो, जो जो करतोय. अय्यो कुठे गेला हिप्पो? तो बघ हिप्पो. बोलो बोलो हिप्पोला बोलो दीदी. काव काऊ आपल्याकडे पण दिसतो बाळा. उभा आलो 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 आलो. I I I I I. बघ रिया, तू शांत बसला हिप्पो आला. रिया तू शांत बसला हिप्पो आला. अबो झूम याचा आयफोनचा झूम बघ किती छान आहे. अगे ओवी काऊ. आ मंका मंका
मंकी.
नाही. ओवा मंकी आहे मंकी. मंकीला हाय कर, ये ये कर, ये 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 ये. काय ओय रिया, काय कांगारू नाहीये ते, डिअर आहे. ओवी काय मम्मा? ओ ओवी, बाय ओवी. हे बघ, दोन सख्या मैत्रिणी फवारे बघतायत.
काय होतं?
इसने दहशत मचा के रखी है बॉम्बे में भी. ओवी कोण आहे? ओवी कोण आहे? ओवी हाईन झोपलाय. हाईन टायगर नाहीये काय आमचं बघून झालंय राणीचा बाग, है ना हो, शरू? मजा आली खूप, आम्ही खूप एन्जॉय केलाय आज विथ ओवी. <laughs> राणीचा बाग फिरून झालाय, आम्ही खूप एन्जॉय केलाय.
आता मी घरी जाणार.
आता आम्ही घरी जाणार, काहीतरी खाणार. असं जर तुम्हाला आमचं चॅनल आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
बाय. ओवी इकडे इकडे इकडे, ओवी इकडे इकडे, लवकर ये. बाय बाय बाय,
मोठी.
लवकर ये. दीदी या. आम्ही आता घरी आलोय आणि येता येता आम्ही मटण आणलं, ते बनवलं, आम्ही सगळ्यांनी खाल्लं. आता रुपाली रिया गेली आहे घरी त्यांच्या जेवून. आणि ओवी इकडे बघा काय खाते. काय खाते आता? ओवीची आहे ना ही जायची तयारी आहे. काय खाते?
<laughs> बडीशोप खाते, जेवण झाले आता बडीशोप खाते ती, एक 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 गोळी खाते. आणि आता तिला एवढं खेळून आली आहे राणीच्या बागेतून, जेवली आहे, बडीशोप आता खाते आणि आता एवढं खेळून आलेलं असताना सुद्धा तिला आता खाली जायचं राऊंडला. तर काय करायचं सांगा. आता हे आहे आजी प्रेम, तिची आजी आलेली आहे इथे आणि आजीला तिला घेऊन जायचंय आईस्क्रीम खायला. आता आईस्क्रीम तर मी देणार नाही आहे, आता बघू कसं काय ते, कारण मला माझी तर सक्त मनाई आहे दोघींना आईस्क्रीम द्यायला. I am not, बोलतात ना, I am not happy की तुम्ही लोक आईस्क्रीम खाता तर, पण ह्यांना खायचं आहे. आणि हिला तर या गधडीला काल ताप होता, हिला ताप असताना देखील हिला आईस्क्रीम खायची. हिला तर तुम्ही ओळखलाच शरू. तर मग आता माझी सक्त मनाई आहे ना, तिकडे गेल्यावर बघू, let's see काय होतंय काय नाही होते.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
हे आजी प्रेम, सर थंडीमध्ये आईस्क्रीम खायला घालणं म्हणजे आजी प्रेम. शेवटी चोर पकडा गया. आणि ये मास्टरमाइंड आईस्क्रीम का, इनके वजह से ये सब लाड है. काय खाते ओवा तू? तू काय खातो ओवा? No no. Guys रात्रीचे साडेबारा झालेत आणि बघा आमची भटकंती. साडेबारा वाजता यांना भटकायचंय, बाहेर चालायचंय. आणि ही दमली कशी नाही ग ओवी, तू दमली कशी नाही? अ? नाही. <laughs> आणि त्यांच्यासोबत ही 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 बाया.
Home minister.
हा, मला तर काय हाऊस नव्हती, मी त्यांच्या जोडीला आली आहे. हे बघा, हे माझं कार्टून बघा, कसं चालते तुरु तुरु तुरु. अरे देवा.